नमो बुद्धाय, जय भीम मित्रमैत्रिणींनो. आज मी आपल्याला संविधानातील कलम 74(1) विषयी माहिती सांगणार आहे. आपल्याला माहिती आहे का, कलम 74(1) मूळ कलम असं होतं ती की राष्ट्रपती जो आहे की आपल्या नैतिकतेचा वापर करेल. मूळ घटनेमध्ये असं होतं की प्रधानमंत्री आणि मंत्रिमंडळ राष्ट्रपतींना काही सल्ला देण्यासाठी सहाय्य करू शकतील. याचा अर्थ हा नव्हता की राष्ट्रपती आपली नैतिकता बाजूला ठेवेल आणि सर्वच जे काही आहे ते प्रधानमंत्र्याच्या सल्ल्यानुसार करेल किंवा प्रधानमंत्र्यांनी सांगितलेला प्रत्येक निर्णय मान्य करेल, असं नव्हतं. हे मूळ कायद्यामध्ये होतं, घटनेमध्ये. पण या सरकारने काय केलं माहिती आहे का? घटना दुरुस्ती केली 42वी, ती 1976ला, आणि त्यामध्ये त्यांनी सांगितलं की राष्ट्रपती जो काही निर्णय देतील तो प्रधानमंत्र्याच्या सल्ल्यानेच असावा. म्हणजे काय अर्थ राहिला त्याला? प्रधानमंत्री जे म्हणतील तेच राष्ट्रपतीला मान्य करावं लागेल. आज आपण परिस्थिती पाहतोच आहोत. आपण उगाचच बोंबा मारतोय की बघा प्रधानमंत्री कसा, त्याला जे पाहिजे ते करून घेताय, त्याला जे पाहिजे ते करून घेताय. बरोबर आहे ना? कारण त्या घटना दुरुस्तीच ती चुकीची झालेली आहे की त्यामध्ये असं सांगितले आहे की प्रधानमंत्र्याच्या सल्ल्याने सर्व होणार. मग आता राष्ट्रपतीचं एवढं सर्वोच्च पद आहे, पण त्या सर्वोच्च पदाला काडीचीही किंमत राहिलेली नाही. कारण काय की राष्ट्रपती जे काही निर्णय घेतात ते प्रधानमंत्र्यांनी सांगितलेल्या सर्वच निर्णयांना ते मान्यता देतात. त्यांना अधिकारच ठेवलेला नाही आहे. आणि या घटना दुरुस्तीला कोणीच अजूनपर्यंत तरी ऑब्जेक्शन घेतलेलं नाही. कारण काय आहे, यामध्ये सर्वच मंत्रिमंडळाचा आणि सर्वच मंत्र्यांचा फायदा आहे, त्यांना त्यांच्यानुसार वागता येतं. मग कोण याच्यावर ऑब्जेक्शन घेणार? आणि आपण उगाचच बोंबलतोय की प्रधानमंत्री असा, प्रधानमंत्री तसा. कारण प्रधानमंत्री सुद्धा आपली नैतिकता वापरत नाही, घटनेच्या बाह्य काम करतो. म्हणजे घटना दुरुस्तीला तो सुद्धा ऑब्जेक्शन घेऊ शकत नाही, कारण ते त्याच्या फायद्याचं आहे आणि सगळ्यांच्याच फायद्याचं असल्यामुळे कुठलाच मंत्री याला ऑब्जेक्शन घेत नाही. इथे फार चुकीचं होत आहे. तर असं वाटतंय की चोर चोर मौसेरे भाई. मित्रमैत्रिणींनो, हा व्हिडिओ बनविण्याचा माझा उद्देश एकच आहे की या कलमाच्या घटना दुरुस्तीमुळे कितीतरी आपलं नुकसान होत आहे. म्हणजे राष्ट्रपतीलाही अधिकार मिळत नाहीये त्याचे आणि चुकीचे निर्णय घेतले जात आहेत. तर ही घटना दुरुस्ती अजूनपर्यंत कोणाच्या लक्षात का येत नाही आहे? तर ती आली पाहिजे का? आली तर सर्वांचाच फायदा होईल, म्हणजे नैतिकता वापरली जाईल. संविधानाचं मूळ कलम हे किती चांगलं होतं आणि खरोखरच योग्य होतं हे सर्वांना समजेल. म्हणजे बाबासाहेबांनी जे काही संविधान दिलं ते त्याच्यापेक्षा योग्य काहीच असू शकत नाही. तर ही माहिती तुम्हाला पटली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि तुम्हाला काय वाटते त्याबद्दल कमेंट करा. जय भीम, जय संविधान.